इतकी वर्ष माहितीसोबत राहू नये माहितीचे नेते आम्हाला विचारायला तयार नाहीत मात्र आम्ही सक्षम आहोत महाविकास आघाडीकडे आम्ही तीन जागांची मागणी केली आहे शरद पवारांनी एक जागा देण्याचे मान्य केले आहे आमचं बोलणं सुरू आहे जोपर्यंत आमचं गणित बसत नाही तोपर्यंत वाट पाहू नाही तर स्वतंत्र लढण्याचा आमचा विचार आहे आम्हाला किती डावलले तरीही काहीही फरक पडत नाही माहितीला आमची गरज नाही तर आम्हालाही त्यांची गरज नाही लोकांना आत्मविश्वास देण्यासाठी आलो नाही आम्ही गटनिहाय गणनिहाय आणि भूतनिहाय कार्यकर्त्याची आम्ही बांधणी केली गेली चार पाच चार महिने झालं जवळ आमची टीम महाराष्ट्रभर फिरते आमचे राज्याचे अध्यक्ष काशीनाथ शेवते असल महासचिव आमचे ज्ञानेश्वर सरगर असतील किंवा मराठवाडा अध्यक्ष प्राध्यापक गोरेसर असतील यांच्या माध्यमातून ह्यांनी टीम चांगली उभा केली आणि त्या टीमच्या माध्यमातून मला कमीत कमी परभणी जिल्ह्यातून डेली शंभर फोन येतात आणि ते सर्व समायाचे येतात साहेब तुमच्यासारखा माणूस आम्हाला मिळाला तर फार चांगलं होईल हितनं शंभर येतात तसेच माड्यातून मी शंभर येतात आता माझी तर अशी खंच्यान झाली की तिकडं अर्धभरायचे कडून मी दोन्हीकडून निर्णय घेतलेला आहे की परभणी नाही उभा राहायचा आणि माड्यात नाही उभं राहायचं जास्तीत जास्त हे करण्याचा प्रयत्न मग आता महाविकास आघाडीकडून की भाजप अजून नाही ना अजून त्या दोघांचं कोणाच नाही ना महाविकास आघाडीनं आम्हाला निमंत्रण दिलेलं आहे पवार साहेबांनी बाकी कुणीही महाविकास महायुतीनं काय आम्हाला निमंत्रण दिलेलं नाही तर महायुतीशी बोलण्याचा प्रश्नच नाही त्यांनी आम्हाला काय दिलेलं नाही पवारसाहेबांनी पवार साहेबांचं अभिनंदन केलं नाही पवार साहेबांनी मला रेखेग्नायझर केलं राष्ट्रीय समाज पक्षाने त्याबद्दल मी त्यांचं हृदयातून अभिनंदन करतो पवार साहेबांचं पवार साहेबांच्या बद्दल मला असताच आहे पण काँग्रेसवाल्यांनी आणि उद्धव साहेबांनी त्याच्याबद्दल क्लिअर करावं एवढीच माझी भूमिका चालली ना उद्धव साहेब काही बोलत नाहीत आणि काँग्रेसवाले बी काही बोलत नाही पवार साहेबांनी दिलं ना पवार साहेबांची माड्याची जागा होती मला दिली त्यांच्याबद्दल नाही परंतु उद्धव साहेबांनी एक जागा सोडली पाहिजे आणि काँग्रेसने एक सोडली पाहिजे ही भूमिका आमची कुठली जागा सोडावी अशी अपेक्षा परभणी परभणी आणि सांगली आणि माडा तीन तीन जागा तीन जागायुतीस दोन परभणी आणि माडा सोडावे महायुतीला ह्या दोन इकडे जे स्थानिक आमदार आहेत हे तुमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात बोरत्नाकर माझ्या प्रत्येक प्रोग्रामला असतात प्रत्येक प्रोग्राम नाही कुठलाच नाही प्रत्येक रत्नागर गुट्टे हा माझ्याच पक्षाचा आमदार आहे माझाच राहणार आहे तो कधीच भाजपाचा आमदार होणार नाही हे तुम्हाला वाटत असत मुंबईला भेटतात ते हा म्हणजे हे काय आहे मला माहिती आहे ना माझं त्याचं माझी रॅली झाली त्या रॅलीला स्वागत ते होते ज्याने स्वराज्य यात्रा काढली होते त्यात तस काय पंकजा मुंडे वारंवार नाराजी व्यक्त करत आहेत पक्षावर कशी राहतात काय नाही ती माझी बहीण आहे आणि बहीण असल्यानंतर तिची नाराजी माझी मी दूर करीन काय करायचं नंतर माझी सत्ता आल्यानंतर मी ती दूर करेन